दादा नमस्कार.
नमस्कार.
काल वन विभागाच्या अधिकाऱ्यांची आणि तुमची जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली. काय बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं?
अतिशय संवेदनशील विषय म्हणून संपूर्ण भारतामध्ये जुन्नरच्या बिबटची चर्चा चालू आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काल खूप सुंदर बैठक घेतली. सी सी एफ होते, डी एफ ओ होते, ए सी एफ होते, आमदार म्हणून मी स्वतः होतो, सन्माननीय खासदार साहेबांचे प्रतिनिधी आले होते. त्या चर्चेमध्ये आता क्लिअर कट दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे तात्पुरती उपाययोजना काही दिवसांसाठी अतिशय वेगाने करायची. मग ती कोणती? लगेच सांगून थ्री फेज करायचं, थ्री फेज सकाळची मिळाली पाहिजे शेतकऱ्यांना, रात्रीची नाही. कलेक्टर साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे. ते म्हटले मी लगेच दोन दिवसामध्ये त्याची अंमलबजावणी करतो मुख्यमंत्र्यांशी बोलून. दुसरी गोष्ट, जिथं लपण आहे त्या लपणमध्ये जिथं अडी अडचण आहे त्या रस्त्याच्या बाजूची सगळी झाडं कमी करायची आहे. सोलर लाईट म्हणजे स्ट्रीट लाईट असेल किंवा फॅन्सिंग लाईट असेल, <coughs> ते कुंपण असेल, त्यानंतर जे करंट तुमच्या हातामध्ये स्ट्रिक्ट असेल, करंट म्हणजे काठी धनगरांना द्यायला, टेंट असेल, लांब पळाचे टॉर्च असतील, आवाजाच्या बंदुकी असेल, या सगळ्या उपाययोजना म्हणून तातडीने द्यायच्या. ज्या ठिकाणी फॅन्सिंग करायचे त्या जवळजवळ चार हजार घरांचं पंचनामा करायचा या तालुक्यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये, आणि त्या चार हजार लोकांसाठी ते सोलर फॅन्सिंग जी करायची होती की जेणेकरून बिबट्या आला का त्याला शॉक लागतो आणि तो निघून जातो. झटका मशीन, झटका कुंपण, तर ते झटका कुंपण सुद्धा ज्याच्यासाठी सात हजार रुपये भरायचे शेतकऱ्यांना आव्हान केले होते ते सुद्धा जिल्हाधिकारी सांगितले की ते आपण सात हजार रुपये शेतकऱ्यांनी भरायचे नाही. प्रथम दर्शनी हा निर्णय काल झाला जिल्हाधिकाऱ्यांनी, आणि हा बिबटचा तालुका हा केवळ आता जिल्ह्यापुरता न ठेवता हा महाराष्ट्राचा बिबट आपत म्हणून त्यांनी घोषित करण्याचं पत्र कालच तयार करून पाठवलं. मुख्यमंत्र्यांची आणि केंद्रीय शिवाय वाईल्ड जे हे आहे त्यांची संघटना आहे त्या सर्व लोकांची वाईल्ड लाईफची त्या सगळ्यांची एक बैठक तातडीने या पुढच्या आठ दहा दिवसामध्ये घेऊन मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नसबंदीचा जो प्रस्ताव आहे तो तातडीने त्याच्या नसबंदीच्या प्रस्तावाबद्दल शिक्कामोर्तब करावा. दुसरी गोष्ट म्हणजे इथले बिबट काही तिकडे वन ताराला पाच पन्नास मागतायत, त्याचा जवळून पॉझिटिव्ह सर्वे आलेला आहे, तर पन्नास तिकडे पाठवायचे. इथं शीघ्रगतीने आपल्या आता दीडशेची शंका होते, ठेवायची, पकडून शे दीडशे तिथे टाकायचे, बाकीचे उचलून जिथं नेता येईल त्या त्या ठिकाणी भारतात पाठवण्यासाठी मुख्यमंत्र्यांना आग्रह करायचा आणि त्याच्यात तो निर्णय करायचा. आता काल फॉरेस्ट खात्याचं म्हणणं होतं की सगळे मिळून एक सातशे आठशे बिबटे शंभर टक्के आहे, म्हणजे त्यांच्या असलेल्या मोल जात्याप्रमाणे, कारण एक पाच किलोमीटरच्या आतमध्ये JUNNAR तालुक्यात हे हे सरकारी मोजदाद आहे त्यांची, म्हणजे कुणाची फॉरेस्टची.
तालुक्यात.
आता आपण काय करतो, पाच किलोमीटरच्या डायरेक्शनमध्ये ते जे तीन असतात ते इकडे जातात, इकडे जातात, इकडे जातात, इकडे जातात, असे गोल फिरून जात्यामुळे तिथं आपली संख्या लगेच पंचवीसची होऊन जाते त्या पाचशे. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं की सात आठशेची पण संख्या कमी नाही आहे. पण त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे, पंचावन्न लोकांची बळी गेली दहा वर्षामध्ये, त्याच्यामध्ये एकोणीस बळी हे आत्ताच्या दोन वर्षातले आहेत, म्हणजे संख्या बळीची वाढलेली आहे. साडे सत्तावीस कोटी रुपये नुसतं कॉम्पेन्सेशनला गेलेले आहे पशुधन आणि लोकांच्या याच्यासाठी. पण आमचं असं म्हणणं आहे की आता कालच्या मिटिंगमध्ये असं ठरलंय की कॉम्पेन्सेशनपेक्षा एकही बळी आमचा जाणार नाही, याची हमी मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि याची तातडीची उपाययोजना करण्यासाठी आता थेट मुख्यमंत्री विषय आहे. आता आता आधीमध्ये कुठल्याही खातं, कुठल्याही बाकीचे इतर मंत्री त्याच्यामध्ये आता न चेकआउट करता मुख्यमंत्र्यांनीच हा असलेला मोठा निर्णय त्या ठिकाणी पारित करावा, अशा पद्धतीची भूमिका कालच्या मिटिंगमध्ये जिल्हा प्रमुखांनी व्यतीत केलेली आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या काही दिवसांमध्येच, म्हणजे काही महिन्यांमध्येच आपण बिबटमुक्त तालुका करू. मी खात्रीने सांगतो, बिबटमुक्त तालुका केल्याशिवाय आपल्याला जगणं मुश्किल आहे. त्यामुळे बिबटमुक्त होणं ही काळाची गरज आहे.